Hello everyone, good morning. मी भाविका तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता सकाळ सकाळमध्ये माझं काम आहे टिफिन बनवायचं. तसं मी आता टिफिन बनवत आहे यांचा. आज संडे आहे तर पण तरीही यांना ऑफिसला जायचं असतं. आता गेल्या 3-4 महिन्यापासून दर संडेला ते ऑफिसला जात असतात. आणि मटकी बनवत आहे. मटकी थोडीच होती उरलेली आणि परवाच मी बनवलेली होती मटकी आणि ती उरलेली होती. मग ते मी फ्रीजमध्ये ठेवलेली होती. आता तिला नाश्त्यासाठी मटकीची उसळ बनवून घेईल आणि दूध गरम करून घेतलं आहे. चहा वगैरे झाला आहे. आता उडदाची डाळ मला बनवायची होती, पण डाळ मला थोडीशी कच्ची वाटते. मी कुकरला एक सिटी लावलेली, पण ती काय व्यवस्थित शिजली नाही. कदाचित सालवाली डाळ आहे म्हणून असं होत असेल. आणि टिफिनची भाजी म्हणून मी जास्त शिजवली नाही, कारण की गळ जर पडला ना तर ती भाजी टिफिनमध्ये असं घट्ट होऊन जाते आणि घरी राहिल्यावर काही हरकत नसते. तर म्हणून मग म्हटलं चला अजून एक सिटी करून घेते. अद्रक लसूण ठेचून घेते मी. सहसा तर अद्रक लसूण ठेचूनच टाकते भाजींमध्ये, मिक्सरच्या भांड्यामध्ये वगैरे असं काही करत नाही. आणि आता नाश्त्याला मटकी अगोदर बनवून घेते. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलं ट्रॉलीच्या कसं क्लीन करायचं, कसं काढायचं, ऑइल आणि ते कोणतं वापरायचं असं. तर त्याच्यातलंच बाकी काम माझं बाकी होतं, आतमधल्या ट्रॉल्या वगैरे घासायचं, कारण कंटिन्यू पाऊस चालू आहे आणि पावसामध्ये मला ते ऊन दाखवायचं होतं त्यांना आणि मग लावायच्या होत्या, म्हणजे जंग वगैरे लागणार नाही यासाठी. तर ते काम आहेच आणि तरी पण अजून मध्ये मध्ये पाऊस येतच राहतो. आता यांचा टिफिन पॅक केला आणि पूर्ण नाश्ता करते. तर कुरमुरे टाकून, मटकीमध्ये कुरमुरे टाकून असं छान लागतं ते. आणि टिफिन वगैरे यांना दिला आणि मला इथं हे पिंड दान जे करतात ते करायचं होतं, पितृपीडा निवारण स्तोत्र वाचायचं होतं. आणि आपल्याकडे कसं आहे, तिथीमध्ये आपण जे वारलेले असतात त्यांचं श्राद्ध करतो पितृपक्षामध्ये. ज्या तिथीला जे वारले तर पितृपक्षामध्ये येणारे त्या तिथीला श्राद्ध करतो. पण हे जे आहे ना, या 15 दिवसामध्ये तुम्ही रोज पण करू शकतात आणि तुम्हाला जेवढे 15 दिवसात केव्हा जेव्हा करायचं आहे तेव्हा पण करू शकतात, किंवा ते वारलेले असतात त्या दिवशी करू शकतात. तर श्राद्ध असतं त्या दिवशी आपण सगळं पुरणपोळी वगैरे सगळं काही जेवण वगैरे बनवत असतो, तेव्हा काही आपल्याला एवढा वेळ नसतो, हो की नाही. आणि आपण श्राद्ध तर करतच असतो, म्हणून मग इतर दिवशी आपण जर असं केलं ना तर खूप चांगलं असतं, आपल्या पितरांचा आपल्याला आशीर्वाद भेटतो. तर मी ना भात केलेला आहे, तूप टाकलं, काळे तीळ टाकलेलं आहे आणि असं पिंड तयार करते. केळीच्या पानावरती ठेवायचं आहे. मी रांगोळी वगैरे काढलेली आहे आणि दक्षिण दिशेलाच हे पाट पण ठेवलेलं आहे. दिव्याचं तोंड पण दक्षिण दिशेला केलेलं आहे.
आणि दक्षिण दिशा ही पितरांची दिशा असते, म्हणून जरी आपल्या घरामध्ये कोणी वारलेलं असतं, जे काही आहेत आपले, त्यांचे फोटो जर लावायचे असेल तुम्हाला तर उत्तरेच्या भिंतीला लावायचं, उत्तर दिशेच्या भिंतीला, आणि त्यांचं तोंड दक्षिण दिशेला यायला हवं असं. तर पितरांची दिशा असते ती, तसं केल्याने आपल्याला पितरांचा चांगला आशीर्वाद भेटतो, पितृपीडा वगैरे जे असते तसं होत नाही. तर मी असं पूजा वगैरे केली, फूल वगैरे ठेवलं आणि आता जे पितृपीडा निवारण आहे सूत्र ते वाचून घेत आहे. तर हे चातुर्मासमध्ये आहे, चातुर्मास जे असतं संपूर्ण चातुर्मास, त्याच्यात सगळ्या पूजाविधी असतात, त्याच्यात आहे हे. किंवा मग आपलं स्वामींचं नित्यसेवा असतं ना पुस्तक, त्याच्यात पण ते असतं. तर आता ते झालं आणि ते केळीचं पान जे आहे ना ते पिंडसह पिंपळाच्या झाडाखाली ठेवायचं. आणि ते झाल्यानंतर आता दुपारच्या वेळेस लेकराला आम्ही पराठा बनवून दिलेला आता पालकचा, आणि तेवढ्यातच इकडे पाऊस यायला लागला. माझे भरपूर सारे कपडे टाकलेले होते, संडे असल्यामुळे भरपूर कपडे मी धुवून ठेवलेले असतात, सगळे ओले झाले थोडेफार. मग त्यांना मी आता लटकवून देणार, खूप जास्त नाही पण मग तरीही ओले झालेत आता. मग ते आतमध्ये काय ठेवायचं, तर मी इथंच हँगरला लावून त्यांना सगळे कपडे लटकवून देईल. म्हणजे जशी जशी हे स्लायडिंगकडनं हवा येईल तसे तसे ते वाळतील. नेट लावलेली राहिली तर मग हवा छान येते आणि मग असं असतं. आणि बघा माझे भांडे वगैरे सगळा हा पसारा काढून बाकीचे सगळे घासलेले भांडे आहेत, पितळांचे भांडे हे घासायचे बाकी आहेत. त्यानंतर मग मी आता कपड्यांच्या घड्या करून घेते. आता पाऊस 2-2 3-3 दिवस कंटिन्यू चालतोय आणि त्याच्यामुळे काय होतंय, कपडे व्यवस्थित वाळत नाही आणि म्हणून त्यांना वरतीच पडू द्यावं लागतं. ओले वातडे कपडे जर ठेवले तर मग वास येतो म्हणून. तर असं झालं. मग दुपारच्या वेळेस मी ज्या ट्रॉलींच्या आतमधल्या जाळ्या होत्या त्या घासून घेतल्या.
हो बेटा.
तर ह्या जाळ्या मला असंच ठेवावे लागतील, दुसऱ्या दिवशी ऊन पडेल तर ते ऊन दाखवेल आणि मग ट्रॉलींमध्ये लावेल. आणि आता संध्याकाळच्या वेळेस पूर्णाला मॅगी खायची होती तर ती मॅगी बनवते.
संपून गेला मसाला.
काय काय टाकलं मॅगीमध्ये?
मॅगी, मॅगी मसाला.
अजून एक्स्ट्रा तर तू टाकते ना काही ना काही, ते सांग ना काय टाकलं.
मी नाही सांगणार.
का?
सिक्रेट.
टाक, सांग.
मी नाही सांगणार.
मिरी पावडर टाकली ना, स्पायसी बनायला पाहिजे म्हणून.
नाही. हां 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 हां.
मग दिसते ना ते. दिवसभर एवढे कामं झाले, आता संध्याकाळी स्वयंपाकाला सुरुवात करायची आहे. तर आज मला पालक पनीर बनवायचं आहे. पालक जर आणली ना, मग आता सकाळी लेकरांना पालक पराठा बनवला होता, आम्हाला उडदाची डाळ होती आणि आता पालक पनीर बनवून घेते. म्हणजे पालक राहिली तर त्याचे वेगवेगळे प्रकार बनवून तेव्हा संपवावे लागते, कारण पालक ना लवकर खराब होते आणि पावसामुळे ते जास्त लवकर खराब होते. तर इथं मी कांदा, टमाटा, हिरवी मिरची आणि काजू उकळायला ठेवले आहेत. म्हणजे मी वेगवेगळे प्रकार बनवत असते, कधी कांदे टमाटे तेलामध्ये फ्राय पण करते. आता मी पाण्यामध्ये उकळून घेणार आहे, चांगले सॉफ्ट होतील तोपर्यंत. इथं कोथिंबीर आणि पालक कुकरमध्ये एक सिटी किंवा मग थोडीशी असं शिजवून घ्यायची. आणि आज ना मी विकतचा पालक पनीर मसाला जो असतो तो वापरणार आहे. नेहमी मी घरगुतीच असं टाकत असते. आता फोडणीसाठी मी हिरवी मिरची वापरते आणि हिरवी मिरचीचीच म्हणजे जास्त प्रमाण असतं पालकमध्ये. आणि जो मसाला तयार केला आहे टमाटा कांदा काजूचं म्हणजे पेस्ट तयार केलं आहे ते टाकून चांगलं त्याला परतवते. पूर्णाला इथं परतवायची हौस येते म्हणून मग ती असं तिथं चमचा हलवायचं काम करत आहे. <laughs> तर छान असं तेल सुटलं त्या याला मसाल्याला आणि मग प्युरी टाकली मी पालकची. आता ती प्युरी टाकल्यानंतर पण छान असं परतवून घेईल, म्हणजे कच्चापणा सगळा निघून जाईल पालकचा. त्यानुसार मग आता जसं घट्ट पातळ जशी पाहिजे आपल्याला तशी भाजी बनवून घ्यायची. पाणी टाकून मीठ वगैरे टाकायचं. मी तडका लावते. तडकामध्ये मी अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकली, थोडीशी लाल मिरची पावडर टाकलेली आहे. तर मस्त असा तडका लावला आणि ही पालक पनीर तयार झालेली आहे. फुलके गरम गरम बनवायचे, थोडंसं तूप लावायचं आणि मग खायचं, एकदम मस्त लागतात. चला तर मग हा ब्लॉग मी इथं पालक पनीरवर संपवते. आवडला हा तुम्हाला हा ब्लॉग तर व्हिडिओ खाली लाईक करा आणि अशाच ब्लॉगसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. डेली मी शॉर्ट अपलोड करत असते, बघत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला मी पुन्हा भेटते, तोपर्यंत धन्यवाद.